आष्टा नगर परिषदेसाठी निवडणूक तिरंगी होणार. शहर विकास आघाडीला राष्ट्रवादी ajitpawar गटासह भाजप मित्र पक्षांचे आव्हान. आष्टा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी बारा प्रभागात प्रत्येकी दोन याप्रमाणे चोवीस नगरसेवक आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होणार आहे. नगराध्यक्षपद खुल्या गटासाठी आरक्षित असल्याने विलासराव शिंदे आणि आमदार जयंत पाटील यांच्या आष्टा शहर विकास आघाडी विरोधात राष्ट्रवादी ajitpawar गट तसेच भाजपा, शिवसेना शिंदे गट, ठाकरे गट, मनसे आणि मित्रपक्ष यांची विरोधी आघाडी समोरासमोर येणार असल्याने निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता आहे. आष्टा नगर परिषदेसाठी एकूण एकोणतीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतदार कोणाला संधी देणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. दोन हजार सोळामध्ये आष्टा शहर विकास आघाडी विरोधात आष्टा शहर लोकशाही आघाडी यांच्यात चुरशीचा सामना रंगला होता. गत निवडणुकीत आष्टा शहर विकास आघाडीच्या स्नेहा माळी यांची आष्टा नगर परिषद नगराध्यक्षपदी निवड झाली होती. एकूण एकवीस जागांपैकी शहर विकास आघाडीला पंधरा, विरोधी लोकशाही आघाडीला तर अपक्ष तीन विजयी झाले होते. नगराध्यक्षपदासाठी माजी आमदार विलासराव शिंदे आणि आमदार जयंत पाटील यांच्या आष्टा शहर विकास आघाडी विरोधात राष्ट्रवादी ajitpawar गट आणि भाजप मित्रपक्ष नगराध्यक्ष पाच उमेदवार देणार आहेत. त्यामुळे नगर परिषदेची निवडणूक तिरंगी होण्याची दाट शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Ashta.